एसटी कर्मचाऱ्यांनी स्वतःची दिशाभूल करून घेऊ नये. सत्ता होती तेव्हा विलिनीकरणाचा प्रश्न या व्यवस्थेने सोडवला नाही आणि आता सत्तेतले दोन आमदार बाहेर येऊन म्हणतात की संप करा. पहिल्यांदा या दोन आमदारांचं तोंड फोडण्याची व्यवस्था एसटी कर्मचाऱ्यांनी करावी. एक महिन्यावरती निवडणूक आली म्हणून खोटा हवा आणताय आणि सत्तेत बसून एसटी कर्मचाऱ्याच्या विलिनीकरणाच्या प्रश्नावरती तुम्ही बोलत नाहीत. नाटकं सोडा. सत्तेत होतात तुम्ही त्यावेळेस काय केलं याचं उत्तर द्या. आणि हे दोन जे नकली आमदार आहेत, सातत्याने खोट्या भूमिका घेऊन एसटी कर्मचाऱ्यात येतात, त्या हऱ्या नाऱ्याला पहिलं ठोकायचं काम एसटी कर्मचाऱ्यांनी करावं. त्यांचं आंदोलन त्यांना चालवायचं असेल तर स्वतः चालवावं. कोणत्याही त्रिकुटाला आणि दीड शहाण्यांना त्यांनी इन्व्हॉल्ड करून घेऊ नये. सत्ता त्यांच्या ताब्यात होती तेव्हा मूग गिळून गप बसले आणि आता एक महिन्यावरती निवडणूक आल्यावर कांदू बटाटू म्हणतो संप संप करा. ह्या दोन कांदू बटाटूला पहिलं ठोकून काढा असं आव्हान मी एसटी कर्मचाऱ्यांना करतो. आंदोलन पुकारचंय, पुकारायचं असेल तर स्वतः पुकारा. हे नकली बागुल बुवा तुमच्यात घुसू देऊ नका. यांना ठोकण्याची व्यवस्था तुम्ही करा, कारण हे फक्त या आंदोलनाच्या बळावरती प्रसिद्धी मिळवतात, आमदारकी मिळवतात, सत्तेचा मलिदा खातात आणि सत्ता आली की तुमच्या मुद्द्यावरती गप्प बसतात. आता निवडणूक आहेत, नाटकं करायला लागलेत, सत्ता जाणार आहे म्हणून तुमचा पुळका आलाय. हे त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही 2.5 वर्षामध्ये विलिनीकरण का केलं नाही आणि नाटक करतायत, सरकारची मानसिकता अधिकाऱ्यांची नाही, असं होतं का? सरकारचा यांचा साधा आमदार पोलिसांना पार गडचिरोलीच्या पलीकडे फेकून देण्याची भाषा करतो, मशिदीत घुसून मारण्याची भाषा करतो. अधिकारी की सत्ता ताकद लोकांना कळत नाही आणि विनाकारण अधिकाऱ्यांवरती घालून ही कांदू बटुटू जी काही तुमची दिशाभूल करतायत त्यांना पहिलं रोखलं पाहिजे असं आव्हान मी करतो.